मित्रांनो, आज आम्ही शेतामध्ये पार्टी करणार आहोत. काय काय करणार आहोत बघा. आज आम्ही मस्त, मित्रांनो, आज आम्ही आहे ना मस्तपैकी शेतामध्ये पार्टी करणार आहोत. आज आहे ना कांदा भजीचा बेत आहे, कांदा भजी. तुम्ही पण खायला या. तुम्हाला मी आजूबाजूचं लोकेशन दाखवते. बोलते की आजूबाजूचं लोकेशन दाखवते. बघा, आज आम्ही कांदा भजी करणार आहोत, कांदा भजी. तुम्हाला लोकेशन दाखवते मी. चला चला चला, हे जाऊ द्या, इथे ठेवते. चला, लोकेशन बघायला जाऊयात आपण. या या, आपण कुठं करणार आहोत. या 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 या. हे बघा, हे ना आमचं छोटंसं फार्म हाऊस आहे. हे बघा, आमच्याकडं गाई पण आहे. हिचं नाव काय? हिरकणी खाते. बघा बघा, ही आमची हिरकणी. हिरकणी लातबीत मारायची मला मागं आहे. ठीक आहे. बघा बघा, इकडे या. हे बघा, आमच्या पार्टीला आज रोक्या पण आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, कसा बसलाय पार्टीला येऊन आधीच. मस्तपैकी पार्टी करणार आहोत आम्ही रानात. आम्हाला तुम्हाला माहिती आहे का, आम्ही लाईटीचा काय जुगाड केलाय? हे बघा, लाईटीचा काय जुगाड केलाय. तुम्ही पण या लवकर लवकर कांदा भजी खायला. बघू बरं कसं झालंय.